बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते OBC आरक्षण बचावाची यात्रा घेऊन आज माळेगाव या ठिकाणी येतात, तर या संदर्भाने आपल्या काय प्रतिक्रिया असणार आहे?
श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब OBCच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आरक्षण बचाव यात्रा घेऊन आज या ठिकाणी येत आहेत. तरी त्यांच्या स्वागतासाठी लोहा आणि कंधार विधानसभा मतदारसंघातील सर्व OBC बांधव या ठिकाणी त्यांचा अतिशय उत्साहामध्ये स्वागत करण्यासाठी एकत्र या ठिकाणी एकवटलेला आहे.
आता जवळपास बऱ्याच दिवसांपासून ही OBC आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रभरामध्ये निघते आहे, तर या यात्रेला OBCच्या माध्यमातून अगदी कमी प्रमाणात असा प्रतिसाद मिळताना दिसतोय आणि त्याचबरोबरीनं OBCच्या आरक्षणासाठी लढत असलेले लक्ष्मणरावजी हाके सर हे सुद्धा या आरक्षण यात्रेपासून वेगळे असं त्यांचा कार्यक्रम आहे, तर याच्या मागचं कारण काय सांगाल?
आपण पाहतच आहेत की मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये कोणती परिस्थिती होती, पक्ष सोडून कसं मतदान करण्यात आलेलं आहे, यातून आज या महाराष्ट्रातील OBC समाज जागृत झालेला आहे. आपण म्हटल्याप्रमाणे लक्ष्मणराव हाके साहेब असतील, त्यांनी आपल्या माध्यमातून OBC समाजाला जागृत करण्याचं काम करत आहेत. तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी OBCच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये ही यात्रा केलेली आहे. तरी आपल्याला मी या माध्यमातून सांगतो की आपण या ठिकाणी OBCची संख्या पाहत आहात की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि स्वागताची तयारी बाळासाहेबांची या ठिकाणी झालेली आहे.
vanchit बहुजन आघाडी 2018ला उदयास आली, त्याच्या अगोदरही भारिप बहुजन महासंघ असेल किंवा आत्ताची vanchit बहुजन आघाडी असेल, तर या दोन्ही पक्षांच्या माध्यमातून काम करत असताना प्रकाश आंबेडकरांनी OBCंना प्राधान्य दिलंय, मग ते पदावर देत असतील किंवा उमेदवाऱ्या देताना देत असतील, परंतु त्यांच्या त्या प्रतिसादाला किंवा त्यांच्या त्या हाकेला OBCमधून उत्तर निवडणुकांच्या काळामध्ये मात्र मिळत नाही. OBCचा किंवा सगळाच टक्का जर बघितला निवडणुकांमधला मतदानाचा vanchit बहुजन आघाडीच्या सोबतचा कमी दिसतोय किंवा उमेदवार त्यांचे निवडून येताना दिसत नाहीत, तर याच्या मागचं कारण मीमांसा कशा पद्धतीने कराल?
आज आपण जर पाहिलं तर यापूर्वी OBC समाज आज जेवढा जागा झालेला आहे तेवढा यापूर्वी जागा झालेला नव्हता. आज OBCला आपल्या स्वाभिमानाची, आपले आरक्षण जर वाचवायचं असेल तर डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांसोबत गेल्याशिवाय पर्याय नाही, हे सर्व समस्त OBC समाजाला माहित आहे. आपल्याला माहितच आहे, जर OBCला आरक्षणामध्ये किंवा राजकीय आरक्षण देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे, त्यांचा छावा आज OBCच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी या मैदानामध्ये उतरलेला आहे. त्यामुळे OBC बांधव मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कडे गेलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपण जो आपण प्रश्न विचारला, vanchit आघाडीकडे मोठ्या प्रमाणामध्ये OBC समाज गेल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या दिवसामध्ये एक यातून एक मोठी क्रांती घडून येईल.
आता एक म्हणजे विषय असा आहे, बाळासाहेब आंबेडकर म्हणण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्राधान्य हे OBCंना दिलं आरक्षणाच्या बाबतीमध्ये, पण असं असताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा OBC मधला वर्ग कमीच आहे आणि त्याच्यानंतर बाळासाहेबांना. तर या संदर्भाने जनजागृती होताना दिसते, पण आपल्या कडून OBCंना आंबेडकर घराण्याच्या विषयी काय आव्हान असणार आहे?
नाही, आपल्याला माहीतच आहे की श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर या ठिकाणी OBCच्या आरक्षणाच्या रक्षणात उतरलेले आहेत. त्यांचा स्वतःचा कोणता नाही. OBC आज OBC जागृत झालेला आहे आणि OBCचं आरक्षण जर टिकवायचं असेल तर बाळासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे विधानसभामध्ये 100 आमदार OBCचे गेल्याशिवाय त्यांचं आरक्षण टिकणार नाही. आणि हा OBCच्या प्रत्येक माणसामध्ये आज हा आशा निर्माण झालेली आहे की आपण जास्तीत जास्त आमदार OBC चे विधान मंडळामध्ये पाठवल्याशिवाय OBCचं आरक्षण राहणार नाही.